हॅलो नमस्कार. व्हिडिओच्या थंबनेलवरनं तुम्हाला आजची रेसिपी समजलीच आहे. हो, आज लाल माठ किंवा लाल पाल्याची भाजीची रेसिपी आणि त्याचबरोबर त्याच पानांची भजीची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. चला तर मग, तर त्यासाठी मी मार्केटमधनं दोन लाल पाला किंवा लाल माठ म्हणतात त्याच्या जुड्या आणलेल्या आहेत. चांगल्या रसरशीत ताज्या जुड्या मला मिळालेल्या आहेत. तर या दोन्ही जुड्या आपण साफ करून घेऊयात. तर एक जोडीचा पूर्ण पाला मी वेगळा काढून घेतलेला आहे, तो आपल्याला भजीसाठी वापरायचा आहे आणि दुसरी भाजीसाठी इतर राहिलेली भाजी आपल्याला वापरायची आहे. तर इथे मी स्वच्छ निवडून स्वच्छ धुतलेली आहे आणि पाणी निथळत ठेवून सुरुवातीला भाजीसाठी ठेवलेली पाला जो आहे तो आपण इथे बारीक चिरून घेऊया. पालेभाज्या आपल्यासाठी पौष्टिकच आहेत, पण मोठ्या माणसांना समजत असल्यामुळे ती लोकं आवडीने खातात व लहान मुलांना काही कळत नाही, त्यामुळे ही भाजी त्यांच्याकडनं खाल्ली जात नाही. तर यासाठी भजीची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर इथे भाजीसाठी लागणारा पाला आपला बारीक चिरून झालेला आहे, तो एका साईडला काढून घेतलेला आहे आणि दोन मध्यम आकाराचे कांदे सोलून इथे बारीक चिरून घेतलेले आहे. त्याचप्रमाणे इथे तीन ते चार हिरव्या मिरच्या त्या देखील बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर सात ते आठ लसूण पाकळ्या इथे ठेचून घेतलेल्या आहेत आणि याचा खरडा देखील मी बनवून घेतलेला आहे. हा आपण भाजीसाठी वापरणार आहोत. त्यानंतर भाजीच्या फोडणीसाठी कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेला आहे आणि चिरलेला कांदा आणि मिरची थोडासा मऊ होईपर्यंत इथे परतून घेतलेला आहे. परतताना त्यामध्ये ठेचलेला लसूण आहे तो मी घातलेला आहे आणि पुन्हा कच्चा वास जाईपर्यंत मी चांगला परतून घेतलेला आहे. तर इथे चिरलेला कांदा आणि लसूण छान परतला गेलेला आहे. आता या स्टेजला इथे चिरलेला पाला टाकलेला आहे. त्याचप्रमाणे पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकून छान ढवळून घेतलेला आहे. इथे पाणी न घालता ही भाजी आपण पाच ते सात मिनिटं झाकून शिजवून घेणार आहोत. तुम्ही याच पद्धतीने जर भाजी बनवत असाल तर यामध्ये कधीतरी शिजलेली चणा डाळ किंवा मूग डाळही वापरू शकता, तशी ही भाजी छान लागते. तर इथे पाच ते सात मिनिटं झाकून शिजवल्यामुळे आपली भाजी छान शिजलेली आहे. आता एकदा परतून त्यामध्ये भरपूर असं ओलं खवलेलं खोबरं टाकूया आणि छान पुन्हा एकदा मिक्स होईपर्यंत ढवळून घेतलेलं आहे. आणि इथे आपली लाल पाल्याची भाजी किंवा लाल माठाची भाजी टेस्टी अशी तयार झालेली आहे. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा आणि मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. माझी आजची रेसिपी आणि माझी करण्याची पद्धत आवडली असेल तर पटपट लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता आपण आता लाल पाल्याची किंवा लाल माठाची भजी पाहूयात. तर त्यासाठी आपण निवडून स्वच्छ धुतलेला लाल पाला चिरून घेऊयात. इथे चिरताना जाड चिरलात, बारीक चिरलात तरीही चालू शकतो. लहान मुलांना नेहमी खमंग कुरकुरीत नेहमीच खायला आवडतं, पण त्यात करून भजी जर मिळाली तर ती आवडीने खातील आणि याच निमित्ताने त्यांच्या पोटात पालेभाजी जाऊ शकते. तर इथे लाल पाला आपला चिरून झालेला आहे, तो एका पातेल्यामध्ये घेतलेला आहे.
त्याचप्रमाणे एक ते दोन मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून इथे मी कुस्करून घातलेले आहे की जेणेकरून त्याच्या पाकळ्या मोकळ्या होतील. त्याचप्रमाणे हिरव्या मिरच्या इथे उभ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि त्या देखील यामध्ये वापरायच्या आहेत. पाल्याच्या क्वांटिटीनुसार इथे चार ते पाच हिरव्या मिरच्या मी वापरलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचप्रमाणे सहा ते सात लसूण पाकळ्या छोट्या आहेत इथे लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं इथे मी किसून घेतलेलं आहे. तुम्ही इथे आलं, मिरची आणि लसूण बारीक ठेचून घेतलं तरी चालेल. तर चिरलेल्या पाल्यामध्ये हे सर्व घालून झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा अख्खं जिरं, पाव चमचा लाल तिखट, इथे नॉमिनल लाल तिखट वापरलेला आहे कारण मिरची आपण बऱ्यापैकी घातलेली आहे. तसेच एक चमचा भरून जाडसर वाटलेले धने, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व एकजीव होईपर्यंत छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे भजीला कुरकुरीतपणा येतो. आणि त्यानंतर साधारण एक ते दीड कप इथे बेसन मी मिक्स केलेलं आहे. हळूहळू बेसन मिक्स करून घेतलेलं आहे. ढवळताना जसं आवश्यकता भासेल त्याच पद्धतीने मी इथे बेसन मिक्स करून हळूहळू घातलेलं आहे. यामध्ये अजिबात मी पाण्याचा वापर केलेला नाहीये. तुम्ही यामध्ये चिमूटभर ओवा देखील वापरू शकता. तर इथे आपलं भजीचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता गॅसवर कढईमध्ये तेल मध्यम गरम झालं की यामध्ये छोटे छोटे भजीचे पिठाचे पोर्शन घेऊन मी इथे छोट्या छोट्या भज्या तयार केलेल्या आहेत आणि थोड्याशा कडक झाल्या की त्याला पलटून अलटून पलटून छान तांबूस रंगावर मी खरपूस कुरकुरीत होईपर्यंत भजी तळून घेतलेली आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता छान आपल्या भजीचा कलर आलेला आहे आणि आपल्या भज्या तळून झालेल्या आहेत. तर इथे आपण भज्या गाळून टिश्यू पेपरवर काढून घेऊयात आणि याचप्रमाणे इतरही भजी आपण तळून घेऊयात. तर या गरमागरम भज्या आपण मधल्या वेळेस खाण्यासाठी कोणत्याही सॉस किंवा चटणीसोबत किंवा ताटावर देखील सर्व करू शकतो. आजची माझी कुरकुरीत क्रिस्पी जराशी वेगळी पण टेस्टी आणि खमंग अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली? तुम्ही सुद्धा या पावसाळ्यात अशा प्रकारच्या भज्या ट्राय करा आणि मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास आणि माझी करण्याची पद्धत आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच पुन्हा नवनवीन रेसिपीसह भेटू. चला बाय.